नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 34 साईज 4 टक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते एकदम परफेक्ट पाहणार आहे, ज्यामुळे तुमचा 4 टक्स ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट बसेल आणि अजिबात चपटा वगैरे होणार नाही. 4 टक्स ब्लाऊजमुळे फिटिंग खूप छान येतं. पहा, ब्लाऊज खूप फिटिंगमध्ये छान बसतो. तर उंची मी इथं घेणार आहे 13.5 आणि त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 14.5 इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेते. एक लाईन उडून घेतली. 34 चेस्टसाठी आपण शोल्डर घेऊ 5. अजून एकदा असंच 5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. मुंडा घेणार आहे मी 5.5. पहा इथे 34चा चौथा भाग किती येतो 8.5. इथं 8.5 वरती मार्किंग करायचं आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन आणि इथं हे 8.5. कमरेचा चौथा भाग करायचा. कंबर आहे 28, त्याचा चौथा भाग होतो 7, त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी, मग किती होणार 8 इंच आणि याच्या पुढे 1.5 इंच मार्जिन. पहा या पद्धतीने. आता मुंड्याला आकार देऊन घेऊया. 1.25 इंच घेतलं, 1.2, इथे अर्धा इंच, इथे अर्धा इंच आणि जी काही मुंडेची उंची आहे त्याचा असा मध्य करून मुंड्याला या पद्धतीने आकार द्यायचे. पहा खूप छान असे आकार येतात या पद्धतीने. मुंड्याला जेव्हा आकार देताना खूप सुंदर असे आकार तयार होतात. गळा रुंदी मी घेणार आहे 2, पुढचा गळा 5.5 असणार आहे. तर त्याआधी पहा हा झाला आपला बॅक पार्ट तयार. इथे तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही गळा ड्रॉ करू शकता. आता आपण फ्रंट पार्टचं कटिंग करू. तर इथं 0.25 इंच घ्यायचं आतमध्ये, इकडे असं 0.75 इंच घ्यायचं आणि हा असा आकार द्यायचा. हा झाला आपला पुढचा मुंडा. गळ्याची रुंदी 2 घेतलेलीच आहे. 5.5 गळा 6 इंचावरती मार्किंग करून घ्या. आता तुम्हाला इथं जेवढा हवा आहे, 6 इंच गळा हवा असेल तर 6.5 वरती मार्किंग करून घ्या. एक बॉक्स तयार करून घेतला, गळ्याला आकार दिले. इथे 0.25 इंच शोल्डर असं मी गळ्याकडे डाऊन केलं.
क्रॉसपट्टी घ्यायची आहे 2.25. इकडेही मी 2.25 इंच घेतलं, 2.2 क्रॉसपट्टी घेतलेली आहे. एक लाईन ओढून घेतली, 0.75 इंच घ्यायचं आणि असा क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा. इथे हुकाय पट्टीसाठी 0.25 इंच वाढवायचे. हा फ्रंट पार्ट 1 इंचाने पुढे वाढवायचा आणि अशी एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. टक्स पॉइंट घेणार आहे मी 9.5 इंच. एक लाईन ओढून घेतली. इथे आपल्याला छातीचा 10वा भाग टाकायचा असतो. 34 छाती आहे, त्याचा 10वा भाग होतो 3.4 म्हणजे 3.5 इंच. तर मी आहे असं 3.5 इंचच टाकणार आहे इथे. इथे सुद्धा असंच 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. आणि इथं पहा, इथून 0.75 इंच असा एक पॉईंट देऊन हा टक्स आपला तयार झाला. या पद्धतीने आपल्याला टक्स काढायचा आहे. इथून इथं मार्किंग करताना इथून इथं छातीचा 10वा भाग घ्यायचा आहे. कोणतीही साईज असो 10वा भाग घ्यायचा. तर हा टक्स आपल्याला सेंटरचा मिळाला. आता इथं 1.5 इंच आणि इकडे 1.5 इंच, टक्समध्ये गॅप 1.5-1.5 इंचाचा ठेवायचा. इथे 1.5 इंच मार्किंग केल्यानंतर हा टक्स आपल्याला मिळाला. आता इथून हा टक्स जो आहे तो पहा, 0.75 इंच असं खाली जायचं आणि इथून एक तिरकी लाईन अशी ओढून घ्यायची. हा टक्स आपला थोडा तिरका असतो पहा. आता हा जो टक्स आहे तो कसा तयार करायचा, इथून 2.5 इंचावरती थोडा असा तिरका टेप ठेवायचा. तर इथं आपल्याला हे पहा पॉईंट मिळाला आणि हे असं या पद्धतीने. तर खूप सोपी पद्धत आहे आपली 4 टक्स ब्लाऊजची. तर अशा पद्धतीने आपल्याला हे चारीच्या चारी टक्स जे आहेत ते मिळाले, परंतु आपल्याला यामध्ये अजून वाढवायचं आहे. क्रॉसपट्टी आपली इथे सेपरेट काढायची आहे. पहा, हा पार्ट जो आहे तो डायरेक्ट आपण वाढवणार आहे, त्यामुळे परत तुम्हाला पेपरवरती अजिबात वाढवावा लागणार नाही. तर तो कुठे कुठे किती वाढवायचा पहा. इथून वाढवायचा 0.75 इंच. किती वाढवायचा उंचीमध्ये इथं 0.75 इंच. टक्सपासून सुद्धा इथं खाली वाढवायचा 0.75 इंच, 0.75. इथे मी एक लाईन ओढून घेते आधी.
आणि इथून सुद्धा हा पार्ट उंचीमध्ये 0.75 इंच वाढवून हे जे आकार आहेत ते असे द्यायचे. दिल्यानंतर टक्स आपण किती घेणार आहे, 0.75 इंच, टोटल 0.75 इंच, इकडे पाऊण इकडे पाऊण, म्हणजे टोटल किती झाला, 1.5 इंचाचा आपला टक्स झाला. पहा 1.5 इंचाचा इथं आपण टक्स हा घेतला टोटल. तर इथे आपलं 0.25 इंच मार्जिनमध्ये जाणार शिलाईसाठी, तर इथे राहतात किती, 0.75 इंच राहतात. मग ते ह्या साईडचं 0.75 इंच आपल्याला इथे मिळालं. आता या साईडचं जे 0.75 इंच आहे ते आपल्याला इकडं हवं आहे, म्हणून इथं असं 0.75 इंच घ्या किंवा 1 इंच घ्या. तुम्हाला जर जास्त थोडासा कपडा हवा असेल तर तुम्ही इथं असं घेऊ शकता. जेवढा टक्स आहे तेवढा इथं वाढवायचा. इथे हा टक्स स्टिच केल्यानंतर आपल्याला लागणार आहे मार्जिन, म्हणून इथे अर्धा इंच घेतलं आणि हे असं जोडून घेतलं. पहा, तर इथं मी वाढवून सर्व पार्ट घेतलाय, त्यामुळे हा पार्ट आता तुम्हाला कुठेही वाढवायची गरज नाही आहे. असा तुम्ही हा फ्रंट पार्ट जो आहे तो पेपरवरती, पेपर जो आहे तो ब्लाऊज पीसवरती ठेवायचा आहे. आता आपण क्रॉसपट्टी काढूया. तर किती आहे हे, 2.25 इंच आपण उंचीला घेतलेलं आणि इथं अशी ही 10 इंच लांबीला आहे. तर ही पहा, आता हा झाला आपला हा वरचा पार्ट तयार. अशा पद्धतीने इथून असा कटिंग करून काढायचा. हा पूर्ण आपला वरचा पार्ट तयार झाला. क्रॉसपट्टी पहा 10 इंच होती तर 10 इंचच घ्यायची. पहा इथे 10 इंच आलं. 2.25 इंच आपण घेतलेली होती तर त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स करायचं, 2.75 इंच घ्यायचं, 2.75 इंच, इथून ही 2.75 इंच आणि एक लाईन ओढून घ्यायची. ओढल्यानंतर इथे पहा आपण नेहमी क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी 0.75 इंच एक्स्ट्रा घेतो, तर ते 0.75 इंच असं वरती घेऊन या पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार द्यायचा. तर फ्रंट पार्ट बॅक पार्ट पहा क्रॉसपट्टी अगदी मी सर्व इथं माहिती सांगितलेली आहे कशा पद्धतीने काढायची. यामध्ये तुम्हाला कुठेही काहीही वाढवावं लागणार नाही आणि एकदम परफेक्ट पप येईल आणि फिटिंगमध्ये सुद्धा एकदम जबरदस्त असा हा ब्लाऊज बसतो. पहा, अजून काही यामध्ये शंका असतील तुम्हाला तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की त्या दूर करण्याचा प्रयत्न करेन. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.